बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये चार हजारांपेक्षा जास्त मंडळांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन झालंय. कोल्हापूरमध्ये चार हजारांपेक्षा जास्त मंडळांच्या गणेश मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे. सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन इराणी खणीत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी आता विसर्जन हे झालेलं पाहायला मिळतंय. चार हजारांपेक्षा जास्त गणेश मूर्तींचं कोल्हापूरमध्ये विसर्जन झालेलं आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने आपण दरवर्षीप्रमाणे इराणी खनीला घरगुती गणपतीच्या आणि आता आनंद चतुर्दशीच्या पण विसर्जनाच्या आम्ही व्यवस्था केले होते. आणि यावर्षी जवळपास एक हजार पस्तीस मोठा मूर्ती आणि अकराशे छोटा मूर्तीच्या पण इथे विसर्जन झालं. आता शेवटच्या दोन गणपतीचे विसर्जन होत आहेत, पण एकंदरीत आपण एकदम शांतते आणि एकदम नियोजन नियोजित पद्धतीने आपण जवळपास दोन हजार मूर्त्यांच्या काल सकाळपासून आतापर्यंत विसर्जन केलेले आहे.
आता संपूर्ण विसर्जन सार्वजनिक मूर्तींचं संपलेलं आहे. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी यांनी लेझरचा वापर करू नये असा जो आदेश पारित केलेला होता त्याची देखील चोख अंमलबजावणी ही पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर शहर असेल, इचलकरंजी शहर असेल, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये देखील जिथे इतर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, विसर्जनाची अत्यंत उत्तम व्यवस्था स्थानिक स्वराज्य प्रशासनातर्फे करण्यात आलेली होती. आणि या सुयोग्य नियोजनामुळे कोल्हापूरची जी मिरवणूक आहे ती देखील काल रात्री बारा वाजता थांबल्या आणि त्यानंतर गणेश मूर्तींचं विसर्जन हे झालेलं आहे.